नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले अठरा हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे वीस रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली चार हजार पाचशे साठ क्विंटल, जास्तीत दर अठराशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे साठ रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी जास्तीत दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेली चोवीस हजार क्विंटल, जास्तीचा दर प दोन हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी जास्तीत दर अकराशे सतराशे अकरा.